टी व्ही बघण्याच्या कारणावरून सख्या बहिणीचा दगडाने मारहाण करून खून. कवठेमहांकाळ शहरातील खुनाची घटना, कवठेमहांकाळ पोलिसांची तातडीने कारवाई. कवठेमहांकाळ शहरातील माळी वस्तीवर टी व्ही चॅनल बदलण्याच्या कारणावरून रागाच्या भरात रितू पवार यांना त्यांच्याच सख्या भावाने रोहन शिंदे याने शिवीगाळ करून घरासमोर असणाऱ्या कट्ट्याजवळ पडलेल्या तीन ते चार दगडाने बेदम मारहाण केली होती. चेहऱ्यावर मारून रितू विशाल पवार हिला गंभीर जखमी केले होते. सदरची घटना दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळी घडलेली होती. आज उपचारादरम्यान रितू विशाल पवार वय सव्वीस हिचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणात कवठेमहांकाळ पोलिसांनी यापूर्वीच रोहन उर्फ बबलू बाळासाहेब शिंदे वय अठ्ठावीस, राहणार माळी वस्ती, सगरेमळा, कवठेमहांकाळ याला अटक केलेली आहे. या प्रकरणी रोहन शिंदे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सुरू आहे. कवठेमहांकाळ शहरानजीक माळी वस्तीवर बाळासो नामदेव शिंदे यांचे घर आहे. दिनांक एकोणीस एप्रिल रोजी शिंदे यांच्या घरी टी व्ही चॅनल बदलण्याच्या कारणावरून रागाच्या भरात शिवीगाळ करून घरासमोर असलेल्या कट्ट्याजवळ पडलेले दगड घेऊन रोहन बाळासो शिंदे यांनी त्याचीच सख्खी बहीण रितू विशाल पवार, सध्या राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, हिच्या चेहऱ्यावर दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. सदरची घटना सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडलेली होती. गंभीर जखमी अवस्थेमध्ये रितू विशाल पवार हिला उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात बाळासो शिंदे यांनी फिर्याद दिलेली होती. रितू विशाल पवार हिचा आज उपचारादरम्यान मिरज येथील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला असून रोहन उर्फ बबलू बाळासो शिंदे याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सुरू होती. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.